संकष्टी चतुर्थीला गणपतीची कृपा मिळवण्यासाठी केवळ एक उपाय करून आपण गणपतीची कृपा मिळवू शकता जर आपला जीवन साथीदार कोणत्याही कारणामुळे काळजीत राहत असेल ज्याचा प्रभाव आपल्या नात्यावर देखील पडत असेल तर आज एक कच्चा सुतील लांब दोरा घेऊन गणपतीसमोर ठेवावा ओम विघ्नेश्वराय नम मंत्र अकरा वेळा जपावे नंतर देवाची प्रार्थना करून दोऱ्याला सात गाठी बांधून स्वतःजवळ ठेवावा असे केल्याने आपल्या साथीदाराची सर्व काळजी दूर होईल संबंधी समस्यांपासून मुक्ती हवी असल्यास गणपती मंदिरात जाऊन हिरवे मुग दान करावे गणेश चालिसाचा पाठ करावा चतुर्थीला असे केल्याने व्यवसायातील अडचणी दूर होतात जीवनात बल कायम ठेवू पाहत असाल बहादूर म्हणून आपली ओळख राहावी अशी इच्छा असल्यास गणपतीची विधिविधानाने पूजा करावे आणि गणपतीला लाल सेंदूर अर्पण करावे गुळ आणि तुपाचा नैवेद्य दाखवावा असे केल्याने सन्मान बल प्राप्ती होईल ऑफिसमध्ये आपल्या सिनियर किंवा बॉस उच्च अधिकाऱ्यांशी चांगले संबंध ठेवू बघत असाल तर चतुर्थीला गणपतीला पाया पडून गणपतीसमोर आसन मांडून बसावे मग श्री गणेशाय नम या मंत्राचा एकवीस वेळा जप करावा जप पूर्ण झाल्यावर देवाला जास्वंदाचे फूल अर्पित करावे असे केल्याने कार्यस्थळावर आपले संबंध चांगले राहतील जर आपल्याला दाम्पत्य जीवनात गोडवा टिकून रावा अशी इच्छा असेल तर गणपतीची पूजा करताना हळदीत जरा तूप मिसळून देवाला तिलक करावे आणि देवासमोर तुपाचा दिवा लावावा याने नात्यातील गोडवा टिकून राहील कुटुंबातील आनंद सुख समृद्धी यात वाढ व्हावी यासाठी चतुर्थीला विघ्नहर्ता श्री गणेशाला मोदकाचा नैवेद्य दाखवावा आणि ओम गम गणपते नम मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा असे केल्याने कुटुंबात आनंदी वातावरण राहील सुख समृद्धीत वृद्धी होईल जीवनात प्रगती व्हावी अशी मनोकामना असल्यास गणपतीला रोली आणि अक्षदांनी तिलक करावे सोबतच गणेश मंत्र वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नम कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा मंत्राचा अकरा वेळा जप करावा अभ्यासात कोणत्याही प्रकारची अडचण येत असल्यास किंवा नवीन शाळा किंवा कॉलेजमध्ये प्रवेशासाठी काही समस्या येत असल्यास चतुर्थीला नारळावर लाल रंगाचा कपडा गुंडाळावा मनात आपली मनोकामना व्यक्त करत नारळ गणपतीच्या चरणी अर्पित करावे असे केल्याने सर्व समस्या नाहीसा होतात विद्याच्या क्षेत्रात प्रगती करू इच्छित असणाऱ्यांनी चतुर्थीला दुर्वाच्या सात जोड्या तयार करून गणपती मंदिरात अर्पित कराव्या आणि कापुराने आरती करावी असे केल्याने शैक्षणिक क्षेत्रात विशेष यश संकष्टी चतुर्थीला करा हे उपाय गणपतीच्या कृपेने दूर होतील सर्व विघ्न हिंदू धर्मात चतुर्थी तिथीला खूप महत्व आहे ही तिथी प्रथम पूजनीय देव गणपतीला समर्पित असून या दिवशी गणपतीची विधिवत पूजेसह काही उपाय करणे अत्यंत लाभदायी ठरते त्यानुसार जाणून घेऊया संकष्टी चतुर्थीला कोणते उपाय केले पाहिजे याविषयी माहिती श्रीयंत्र आणि सुपारी तुम्ही आर्थिक समस्येने त्रस्त असाल तर ही समस्या दूर करण्यासाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी लाल रंगाचे कापड घेऊन त्यात श्रीयंत्र आणि त्यामध्ये सुपारी ठेवावी त्यानंतर गणपतीची पूजा करून हे श्रीयंत्र आणि सुपारी लाल कपड्यात गुंडाळून तिजोरीत ठेवा या उपायाने संपत्तीत वाढ होते सुपारी आणि वेलची संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीसमोर दोन सुपारी आणि दोन वेलची ठेवून त्यांची पूजा करा या उपायाने विघ्नहर्त गणपती प्रसन्न होत भक्तांच्या जीवनातील अडथळे दूर करतात या मंत्रांचा जप करा संकष्टी चतुर्थीच्या दिवशी विद्यार्थ्यांनी ओम गम गणपते नम या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा असे केल्याने तुम्हाला कोशाग्र बुद्धिमत्ता उच्च शिक्षण आणि श्री गणेशाचा आशीर्वाद मिळू शकतो चंद्रदेवाला जल अर्पण करा संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी चंद्रोदय झाल्यावर भांड्यात शुद्ध पाणी भरून त्यात लालचंदन कूश फुले अक्षदा इत्यादी टाकून चंद्राला अर्घे द्यावे असे केल्याने तुमच्या कुटुंबावर चंद्रदेवाची कृपा होईल संकष्टी चतुर्थीच्या या सोप्या उपायांनी मिळेल गणपतीचा आशीर्वाद संकष्टी चतुर्थी तिथी अनेक लोक दर महिन्यात येणारे हे संकष्टी चतुर्थीचे व्रत व्रतपूर्वक करतात गणपती देवता समृद्धी बुद्धी आणि सौभाग्य प्रदान करणारा देव आहे परंतु या दिवशी काही विशेष उपाय करून आपण अनेक समस्यांपासून मुक्त होऊ शकता आपण आपले मैत्रीचं नातं मजबूत करू इच्छित असाल तर या दिवशी आपले मित्र किंवा मैत्रिणीला हिरव्या रंगाची एखादी धातूची वस्तू भेट करू शकता एखादा मित्र नाराज असल्यास या दिवशी गोमती चक्र घेऊन गणपती मंदिरात जावे आणि आपल्या मित्र मित्राला मनात ठेवून देवाची पूजा करावी शक्य असल्यास ते गोमती चक्र मित्राला द्यावे आणि शक्य नसेल तर मंदिरात ठेवून द्यावे याने रुसलेल्या मित्राशी पुन्हा चांगले संबंध स्थापित होतील व्यवसायात उन्नतीसाठी बुध मंत्र ओम पुधाय नम हे मंत्र एकवीस वेळा जपावे काही विशेष मनोकामना पूर्तीसाठी गणपतीची विधीपूर्वक पूजा करून गणपतीला सेंदूर अर्पित करावे गुळ खोबऱ्याचे नैवेद्य दाखवावे ऊर्जावान वाटावे यासाठी गणपतीला प्रार्थना करून एकशे आठ वेळा श्री गणेश शाय नम या मंत्राचा जप करावा तसेच पूजेनंतर गणपतीला जास्वंदाचे फूल अर्पित करावे सौभाग्य प्राप्तीसाठी मातीच्या भांड्यात अख्खे हिरवे मूग टाकून मंदिरात दान करावे याने सुख सौभाग्यात वृद्धी होते उज्ज्वल भविष्याची आस असल्यास गणपती समोर कापूर जाळून ओम गम गणपते नम या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा तसेच एकच काम अनेकदा करण्याचा प्रयत्न करत असाल आणि यश हाती लागत नसेल प्रत्येक वेळी काही अडथळे निर्माण होत असतील तर कुमारिकेचा आशीर्वाद मिळवण्याची गरज आहे चतुर्थीला कुमारिका पूजन करून तिला काही भेटवस्तू द्यावी आपल्या कामात यश मिळेल अशाच नवनवीन माहिती एवढ्यासाठी मंगलम या चॅनलला सबस्क्राईब करून बेलायकॉनला जरूर प्रेस करा